सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. कालचा GR पूर्ण विश्लेषण तुमच्यापर्यंत दिलेलं होतं. एकंदरीत 42,000 मुलांचं नवीन फिजिकल जे आहे, डेट जे असेल ते वेळापत्रक सुद्धा ऑफिशियल आलेलं होतं. काही मुलांचं हॉल तिकीट पुढे सुद्धा गेलेलं आहे, ते सुद्धा तुमच्यापर्यंत ऑफिशियल पोस्ट केलेलं होतं. सो खूप महत्त्वाचा काल व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेवटपर्यंत पोस्ट केलेले होते. आजचा मुद्दा अशा पद्धतीने आहे की सर, काही मुलांचे प्रश्न होते की सर आतापर्यंत किती मुला मुलींचं फिजिकल पूर्ण झालेलं आहे, एकंदरीत आकडा किती झालेला आहे. तुम्ही पण शॉक बसणार की 19 जुलैपासून ते 21 ऑगस्टपर्यंत मुलं किती मुली किती सगळी इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये असणार आहे की एकंदरीत आकडा किती झालेला आहे प्रत्येक घटकावाईज, कॉन्स्टेबल असेल, ड्रायव्हर असेल, बॅट्समन असेल, कारागृह असेल, सगळंच्या सगळं मुंबई पोलीसची पूर्ण एक आणि एक संख्या, एक आणि एक अर्ज आणि एक एक आणि जे काही फिजिकल दिलेलं आहे त्याची इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये असणार आहे. सो चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच विनंती करतोय की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला अगदी यापुढे सुद्धा मिळून जाईल. यानंतर खूप महत्त्वाचा विषय असणार आहे तो म्हणजे जे काही लेखीला किती वेळ भेटणार आहे. लेखीबद्दल एक वेगवेगळ्या गोष्टी आहेत की कुठली लेखी कधी होणार आहे, एकदम तिन्ही होतील का किंवा मध्ये मध्ये होतील का, असे सारे प्रश्न जे आहेत त्या सगळ्यांचे प्रश्नांची उत्तरे हे पुढच्या व्हिडिओमध्ये होणार आहे. सो चॅनलला पहिला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशीच नोटिफिकेशन आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळत राहतील. तर मुंबई पोलीस भरतीबद्दल आपण आता बोलणार आहोत. सगळ्यात जास्त म्हणजे सगळं रीड न करता फक्त इथून इथपर्यंत एवढे झाले, तिथून तिथपर्यंत एवढे झाले एवढं सांगणार आहे. पूर्णपणे सगळं वाचून दाखवत नाहीये. याच्या मागं तुम्हाला वारंवार मी दाखवलेलं आहे, तरी सुद्धा थोडक्यामध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. ओके, 19 जुलैपासून मुलांचं ड्रायव्हरचं सुरू झालेलं होतं आणि 19 जुलैपासून मुलींचं सुद्धा ड्रायव्हरचं जे आहे संवर्गातील हे जो घटक आहे तो सुद्धा चालू झालेला होता, याची नोंद घ्यायची आहे. तर नंतर बघायला गेलं तर 19 जुलैपासून ते 3 ऑगस्टपर्यंत पहिला आपण आता मुले बघणार आहोत. मुली पुढचं लगेच या व्हिडिओच्या नंतर बघणार आहोत. पहिला मुलं सगळी बघणार आणि then मुली सगळ्या बघणार अशा पद्धतीने. ओके, तर 19 जुलैपासून ते 3 ऑगस्टपर्यंत एकंदरीत 30,300 मुलांचं फिजिकल ड्रायव्हरच्या या घटकाचं झालं होतं. 30,300 मुलांचं फिजिकल आहे हे ड्रायव्हर घटकाचं झालेलं होतं. तदनंतर जवळजवळ 4 ऑगस्टपासून ते 10 ऑगस्टपर्यंत 60,686 मुलांनी फिजिकल दिलेलं होतं. जवळजवळ 4 ऑगस्टपासून ते 10 ऑगस्टपर्यंत 60,686 मुलांचं फिजिकल हे पूर्ण झालेलं होतं ड्रायव्हरचं. आता तुम्ही जर बघायला गेलं तर 19 जुलैपासून ते 10 ऑगस्टपर्यंत मुलांचा ड्रायव्हरचा घटक पूर्णपणे संपलेला होता. बघा परत सांगतोय, 19 जुलैपासून ते 10 ऑगस्टपर्यंत मुलांचा ड्रायव्हरचा जो घटक आहे तो पूर्णपणे ड्रायव्हरचं जे फिजिकल आहे ते पूर्णपणे क्लोज झालेलं होतं. ओके, आता 19 जुलैपासून ते 3 ऑगस्टपर्यंतचे 30,300 मुलं प्लस 4 ऑगस्ट ते 10 ऑगस्टपर्यंतचे 60,686 मुलं, असे एकंदरीत मिळून 90,986 मुलं, म्हणजेच जरा कमी 91,000 मुलांचं फिजिकल हे ड्रायव्हरचं झालेलं होतं CP मुंबईचं. म्हणजे चालकला किती अर्ज आलेले होते? जरा कमी 91,000 अर्ज फक्त मुलांचे आलेले होते ड्रायव्हरसाठी CP मुंबईला. आता हे झालं 19 जुलैपासून ते 10 ऑगस्टपर्यंत 90,986 मुलांचं ग्राउंड पूर्ण झालेलं आहे. Then आता आपण बघूयात पुढं मुले CP Mumbai police constable. मगाशी ड्रायव्हरचं बघितलं, आता कॉन्स्टेबलचं बघणार आहोत. कॉन्स्टेबलचं ग्राउंड जे काही 6/8/2024च्या GR नुसार सुरू झालेलं होतं 11 ऑगस्टपासून. ओके, कुठला GR होता? 6 ऑगस्टचा GR होता, त्याच्यानुसार पूर्ण वेळापत्रक आलेलं होतं. 5 तारखेला दुपारी हॉल तिकीट आलेलं होतं, सगळं विश्लेषण दिलेलं होतं. GR यायच्या अगोदर आणि हॉल तिकीट यायच्या अगोदर 2 दिवस तुम्हाला मी अपडेट दिलेली होती की या या दिवसाला येणार आणि त्या त्या दिवसाला हे सगळं आलेलं होतं. जसं कालचं सुद्धा झालं, वेळापत्रकचं असेल किंवा त्याच्या आधी हॉल तिकीटचं असेल, त्यासुद्धा सूचना दिलेल्या होत्या, त्याच पद्धतीनं सगळे घटक पूर्ण झालेले आहेत. आता बघूयात 11 ऑगस्टपासून जे काही सुरू झालेली मैदान आहे CP Mumbai police constable बॉईजची, तर 11 ऑगस्टला 7,000 मुलं पूर्ण झाली, 12 ऑगस्टला 8,000 पूर्ण झाली, 13 ऑगस्टला 9,000 पूर्ण झाली. म्हणजे रेशो वाढत आहे. आधी पण सांगितलं होतं, आता पण सांगतोय. ग्राउंड सुरू झाल्यानंतर 3 दिवसानंतर पण मी सांगितलं होतं की हा आकडा पुढे वाढणार आहे दिवसगणित, आणि ॲज it is सुद्धा मुंबई पोलिसात झालेला आहे, लक्षात ठेवायचं. 14 ऑगस्टला 9,500, 15 ऑगस्टला 9,500, 16 ऑगस्टला देखील 9,500 आणि 17 ऑगस्टला 9,500. हा होता 6/8 म्हणजे 6 ऑगस्टच्या GR प्रमाणे जवळजवळ 11 ऑगस्टपासून ते 17 ऑगस्टपर्यंत जवळ हे जे काही 6 दिवसाचं शेड्यूल होतं त्याच्यामध्ये 62,000 मुलांचं फिजिकल झालेलं आहे. 62,000 CP Mumbai male candidate कॉन्स्टेबलचं physical हे पूर्ण झालेलं आहे. आता GR 14चा 14/8/2024 नुसार जे काही 18, 19, 20, 21चं जे काही GR आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जे काही वेळापत्रक आलेलं आहे त्याच्यामध्ये किती मुलांचं फिजिकल झालं ते आपल्याला आता बघायचं आहे. दिनांक 18 ऑगस्टला 10,500, 19 ऑगस्टला 10,500, 20 ऑगस्टला 10,500, 21 ऑगस्टला 10,500 मुलांचं फिजिकल हे होणार आहे. ठीक आहे, 18, 19, 20, 21 सलग सलग 4 दिवस 10,500, 10,500, 10,500 अशा पद्धतीनं सलग 4 दिवस 10,500 मुलांचं फिजिकल होणार आणि एकंदरीत 4 दिवसांमध्ये, फक्त 4 दिवसांमध्ये 42,000 मुलांचं फिजिकल होणार आहे. फक्त 4 दिवसामध्ये 42,000 मुलांचं फिजिकल पूर्ण होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता आपण बघायला गेलं तर 11 ते 21 ऑगस्ट किंवा 11 ते 21, सॉरी 21 ऑगस्टपर्यंत किती मुलं आहेत ते आपण बघणार आहोत. फक्त कसली CP Mumbai police constable male कॅन्डिडेटची 11 ऑगस्टला सुरू झालेला आहे आणि 21 ऑगस्टचं आतापर्यंतच्या वेळापत्रकानुसार शेवटची डेट होती. ओके, सो 11 ऑगस्ट ते 21 ऑगस्ट मुले बघा 62,000 जुने आणि प्लस आत्ताचे कालचा जो GR आला त्याच्यामध्ये 42,000, अशा पद्धतीनं 1,04,000 मुलांचं CP Mumbai police constable हे दिनांक 11 ऑगस्टपासून ते 21 ऑगस्टपर्यंत पूर्ण होणार आहे. फक्त पोलीस कॉन्स्टेबल 11 ते 21 म्हणजे 10 दिवसामध्ये 1,04,000 मुलांचं फिजिकल, not a joke. फक्त 10 दिवसामध्ये 1,04,000 मुलांचं फिजिकल पूर्ण केलेलं आहे CP मुंबईनं. ठीक आहे, हे झाला आकडा कॉन्स्टेबलचा. आता मुलांचा सुद्धा बघा, ड्रायव्हरचा जो 19 जुलैपासून ते 10 ऑगस्टपर्यंत पूर्ण झालेला आहे ड्रायव्हरचा, तो किती आकडा आहे? जसं मगाशी मी तुम्हाला सांगितलं तर 90,986 आकडा होता, 90,986 आकडा होता. आणि दोघांचं जर टॅली केली, दोघांची टॅली केली म्हणजे चालक प्लस शिपाई, फक्त मुलांचं चालू आहे मगापासून, तर मग शिपाई जे आहेत ते 1,04,000 आणि चालक जे आहेत ते 90,986 असे एकंदरीत मिळून फक्त मेल कॅन्डिडेट 19 जुलैपासून ते 21 ऑगस्टपर्यंत 1,94,986 मुलांचं फिजिकल पूर्ण झालेलं आहे. 1,94,986 फक्त मुले, मुली अजून काही नाही याच्यामध्ये. बघा, 19 जुलैपासून ते 21 ऑगस्टपर्यंत 1,94,986 म्हणजे जरा कमी 1,95,000 म्हणजेच जवळपास 2 लाख मुलांचं फिजिकल पूर्ण होत आलेलं आहे. 2 लाख मुलांचं फिजिकल पूर्ण होत आलेलं आहे, लक्षात ठेवायचं. आता ह्या झाला आकडा मुलांचा. आता मुलींसाठी बघा, सेम अशाच पद्धतीने असणार आहे. जसं मुलांचं मी सांगितलं पूर्ण घटक, तसं त्या पद्धतीनं मुलींचं सुद्धा घटक पूर्णपणे सांगणार आहे. तुम्ही बघायला गेलं तर 19 जुलैपासून ते 28 जुलैपर्यंत CP Mumbai driver फिमेलचं ग्राउंड चालू झालेलं होतं. CP Mumbai driver फिमेलचं ग्राउंड चालू झालेलं होतं आणि याच्यामध्ये 9,873 महिला सहभागी होत्या. 9,873 महिलांचा सहभाग होता, लक्षात ठेवायचं. 19 जुलैपासून ते 28 जुलैपर्यंत CP Mumbai driver महिला सगळ्या पूर्णपणे संपलेल्या होत्या आणि त्याच्यामध्ये अर्ज आलेले होते 9,873. नंतर 1 ऑगस्टच्या GR नुसार जे काही पूर्ण पुढे दिलेलं होतं शिपाईचं, जवळजवळ 29 तारखेपासूनचा जो GR होता, 29 तारखेपासून CP Mumbai female कॉन्स्टेबलचं सुरू झालेलं होतं. ड्रायव्हर 28 जुलैला संपलं. 29 जुलैपासून आता आपण काय बघणार आहोत, शिपाईचं बघणार, कॉन्स्टेबल ड्रायव्हरचं पूर्णपणे तुम्हाला सांगितलं 19 जुलैपासून ते 28 जुलैपर्यंत 9,873. आता फक्त कॉन्स्टेबलचं बघणार आहोत. कॉन्स्टेबल जर बघायला गेलं आपण तर 29 जुलैपासून ते 3 ऑगस्टपर्यंत CP Mumbai female candidate 22,173 महिलांनी सहभाग घेतला होता. 29 जुलैपासून ते 3 ऑगस्टपर्यंत 22,173 महिलांनी सहभाग घेतलेला होता. तदनंतर बघायला गेलं तर जवळजवळ 4 ते 10 ऑगस्टपर्यंत सेकंड शेड्यूल होतं, पुढचं सत्र होतं मुलींचं. तर 4 ऑगस्ट ते 10 ऑगस्टपर्यंत मुली ज्या होत्या ते एक जवळपास 55,465, 55,465 या 6 दिवसामध्ये एवढ्या महिला पूर्ण केलेल्या आहेत. 6 ते 7 दिवसांमध्ये 55,465 महिला उमेदवार पूर्ण केलेले आहेत. म्हणजेच 29 जुलैपासून ते 10 ऑगस्टपर्यंत CP Mumbai महिलांचं शिपाईचं ग्राउंड हे पूर्णपणे संपलेलं आहे. 29 जुलैपासून ते 10 ऑगस्टपर्यंत महिला शिपाईचं जे ग्राउंड आहे ते पूर्णपणे संपलेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता जर बघायला गेलं आपण तर 29 जुलैपासून ते पुढं महत्त्वाचं म्हणजे पूर्णपणे किती झाले असतील तर महिला फक्त शिपाई कॅन्डिडेट किती होते सांगतो. 77,638 महिला शिपाई जे आहेत तेवढे अर्ज आलेले होते. महिलांचे अर्ज किती आलेले होते बघा, CP मुंबईला 77,638 आणि चालकचे अर्ज होते 9,873 महिला, चालक 9,873 महिला आणि शिपाईसाठी 77,638 महिलांचा सहभाग झालेला होता. आता ह्याच्यामध्ये पूर्ण बघायला गेलं तर 9 आणि 10 तारखेला 2300 बॅट्समनची घेतली आणि महत्त्वाचं म्हणजे कारागृह बघायला गेलं तर कारागृहाचं 11 ऑगस्टला 8,500, 12 ऑगस्टला 8,500 महिला, 13 ऑगस्टला 8,500 महिला, 14 ऑगस्टला 6,039 प्लस शेवटची संधी, 14 ऑगस्टला 6,039 प्लस महिला ड्रायव्हरसाठी फक्त शेवटची संधी 14 ऑगस्ट दिलेली होती, प्लस 12 ट्रान्सजेंडरचं फिजिकल हे 14 ऑगस्टला होतं. काल काय म्हणतोय, कारागृहाच्या 6,039 मुली प्लस ड्रायव्हरचं ज्या महिलांचं ग्राउंड चुकलेलं आहे त्यांना सुद्धा शेवटची संधी प्लस ह्याच्यामध्ये 12 ट्रान्सजेंडरचं जे काही फिजिकल होतं ते घेतलेलं आहे आणि 31,539 हा आकडा कारागृहाचा अर्ज आलेले होते. कारागृहासाठी 31,539 महिलांसाठी अर्ज आलेले होते. आता आपण बघायला गेलं तर पूर्णपणे मुली बघूयात किती मुलींचं फिजिकल हे 19 जुलैपासून ते 14 ऑगस्टपर्यंत पूर्ण झालेलं आहे. 19 ते 28 जुलैपर्यंत चालक होत्या 9,873, 29 जुलैपासून ते 3 ऑगस्टपर्यंत 22,173 कॉन्स्टेबल, 4 ऑगस्टपासून ते 10 ऑगस्टपर्यंत 55,465 कॉन्स्टेबल, बॅट्समनचे 9 आणि 10 ऑगस्टला ॲड घेतलेले होते, ॲडिशनल केलेले होते, म्हणजे शिपाईमध्ये बॅट्समनचे सुद्धा मुलींचं ग्राउंड हे ॲड केलेलं होतं नवीन GR नुसार 2300 महिला त्याच्यामध्ये ॲड केलेल्या होत्या. नंतर कारागृहाचं जे आहे 11 ते 14 ऑगस्टपर्यंत 31,539 महिलांचं जे काही ग्राउंड आहे ते पूर्ण झालेलं आहे आणि 19 जुलैपासून ते 14 ऑगस्टपर्यंत तब्बल 1,21,350 महिला कॅन्डिडेट पूर्ण झालेल्या आहेत. 29 जुलैपासून ते जवळजवळ 14 ऑगस्टपर्यंत 1,21,350 महिला कॉन्स्टेबलचं जे काय ग्राउंड आहे ते पूर्ण झालेलं आहे. समजलं? मुलांचं पण सांगितलं, मुलींचं पण सांगितलं. प्रत्येक घटक लिखित स्वरूपात आहे. पहिल्या 15 जुलैपासूनच्या GR पासून 15, 17, 19, 21, 23, 23, 25, 27, 31, 1, 6 आणि आताचे जे दोन आले GR परत ते सुद्धा पूर्ण विश्लेषण करूनच तुमच्यापर्यंत हे आकडे सांगलेले आहेत. प्रत्येक GRचं विश्लेषण वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत केलेलं आहे. आता फक्त CP Mumbai महिला आणि बॉईज मिळून किती आकडा पूर्ण झालाय बघायचा आहे. तुमचं पण शॉक होईल डोकं. मुले प्लस मुली 19 जुलैपासून <clears throat> ते 21 ऑगस्टपर्यंत दोघांचा आकडा किती झाला बघूयात आपण. फक्त मुले 1,94,986 मुले होते, 1,94,986 मुले होते आणि मुली होत्या 1,21,350. 1,21,350 महिलांचं ग्राउंड हे पूर्ण झालेलं आहे. आणि ओव्हरऑल ग्राउंड जर बघितला मुलं आणि मुली मिळून तर तब्बल 3,16,336 मुले आणि मुली यांचं CP मुंबईचं ओव्हरऑल ऑल सगळे घटक वगैरे सगळे पकडून 3,16,336 महिला उमेदवार प्लस पुरुष उमेदवार यांचं ग्राउंड हे 21 ऑगस्टपर्यंत पूर्ण होणार आहे. 21 ऑगस्टपर्यंत 3,16,376 सॉरी 336 महिलांचं जे ग्राउंड आहे ते पूर्ण होणार आहे. एवढा मोठा आकडा हा तुमच्यापर्यंत मी पोहोच केलेला आहे. सो बघायला गेलं तर ह्या काही दिवसांमध्ये म्हणजे एक महिन्याच्या अंतरामध्ये जवळजवळ 3.25 लाख उमेदवार CP मुंबईने एकट्यानं पूर्ण करून दाखवले विदाऊट एनी ब्रेक. मुलांना त्रास झाला तर होऊ दे, पण आम्ही दिलेला टास्क, जे काही गृह विभागानं दिलेला आम्हाला टास्क आहे, कशा पद्धतीने आम्हाला पोलीस भरती संपवायची आहे, किती मेले, किती उठले, किती मुलांना डिस्क्वालिफाय केलं, काय केलं, याचा काहीही संबंध नाही, काही त्याच्याशी काही त्यांचा संबंध नसल्याला दिसून आलेला आहे. सो एकंदरीत काही मुलांचे प्रश्न होते की सर आतापर्यंत किती अर्ज आलेले होते आणि किती सगळ्या गोष्टी झालेल्या होत्या, त्या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोच केलेल्या आहेत प्रामाणिकपणे. याच्यासाठी प्रत्येक ज्या सेपरेट रिडिंग करून त्याच्यावरती सेपरेट पॉईंट काढून मुलींचं वेगळं, मुलांचं वेगळं, प्रत्येक घटक जे आहेत संवर्ग 5 त्याचे सुद्धा वेगवेगळे नोट्स काढून तुमच्यापर्यंत हा आकडा परफेक्ट, एक आकडा इकडे इकडे होणार नाही अशा पद्धतीनं जे काही विश्लेषण आहे ते आतापर्यंत दिलेलं आहे. सो खूप महत्त्वाचा चॅनल आहे. असेच अपडेटसाठी जर हे हार्डवर्क तुम्हाला दिसत असेल तर चॅनलला पहिला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. त्याच पद्धतीनं व्हिडिओ या लाईक आणि शेअरसुद्धा करा. आणि दुसरी गोष्ट, टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. या टेलिग्राम चॅनलसाठी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे टेलिग्रामची, तिथं जाऊन तुम्ही जॉईन करायचं आहे. सो जे काही पुढील घटक आहे ते मी महत्त्वाचे तुमच्यापर्यंत पोहोचच करणार आहे. पण यानंतरचा जो व्हिडिओ असणार तो म्हणजे लेखी कशा पद्धतीने होणार आहे, आधीच होईल, मध्येच होईल, शेवटी होईल, कसं होईल, हे सगळे विश्लेषण पुढच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. सो चॅनलवर नवीन असाल तर आताच विनंती करतोय की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हे हार्डवर्क दिसत असेल तुम्हाला तर एक लाईक या हार्डवर्कसाठी करा आणि सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका. शेवटी सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.